नुकतेच जिल्हा परिषद व पंचायत समितीचे आरक्षण सोडत जाहीर झाले असून इच्छुकांनी आपापल्या गटात व गणात संपर्क वाढविण्यासाठी लगबग सुरू केलेली आहे. कळवाडी गणातून पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दापुरे गावात सरपंच असताना केलेल्या विकास कामांच्या जोरावर व दापुरे गावासह परिसरात आपल्या सामाजिक कार्यासह शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करून नागरिकांच्या मनात आपल्या कार्याचा ठसा भदाणे सरांनी उमटविला आहे. त्याच कार्याच्या माध्यमातून नागरिकांना सुपरिचित असलेले व्यक्तिमत्व तसेच तालुक्यातील आमदार, खासदार, नगरसेवक यांच्याशी दांडगा जनसंपर्क असलेले श्री संभाजी भदाणे सर हे सुद्धा कळवाडी गणातून पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी इच्छुक असून तालुक्याच्या राजकारणात पहिल्यांदाच नशीब आजमावत असून दापुरे गावासह परिसरातील नागरिकांच्या समस्या अवगत असून त्या सोडविण्यासाठी आपण उमेदवारी करत आहोत, असे यावेळी भावी पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार भदाणे सर यांनी सांगितले.